जनता की बात, जनता के साथ।
ब्रेक फेल झाल्याने ST धडकली, 7 प्रवासी जखमी. वापीहून यावल येथे जाणारी महाराष्ट्र महामंडळाची ST bus ब्रेक फेल झाल्याने पुढे जात असलेल्या माल ट्रकला धडक दिल्याने बसमधील 7 प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली आहे. धुळे सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटाच्या वर डुक्करजिरे गावाच्या परिसरात दुपारी 1 वाजता वापीहून यावल येथे भरधाव वेगात जाणारी ST बस क्रमांक MH 20 BL 3377 हिचे अचानक ब्रेक फेल झाल्याने समोर चालत असलेल्या मालट्रकला जोरदार धडक दिल्याने बसमधील 7 प्रवासी जबर जखमी झाले. जखमींची नावे कळू शकले नाही, मात्र 108 रुग्णवाहिकेला पाचारण करून जखमींना साक्री ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तसेच ST बसचा पुढील भाग चक्काचूर झाल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच साक्री पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. Navapur Live न्यूजसाठी संजय वाणी, विसरवाडी.